शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या 10 कंपन्या सध्या ज्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्ट ऑप्शन आहेत अशा शेतकऱ्यांना सध्या दिसत आहेत, त्या 10 कंपन्या प्रत्येक कंपनीचा आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातीलच एक कंपनी आहे KPC project limited. या सोलर पंपाचा आपण व्हिडिओ करण्यासाठी लातूर या ठिकाणी आलेलो आहे. तर कोणत्या कंपनीचा त्याला मोटर येते, कोणत्या कंपनीचा टाटर येतो, याचबरोबर कोणत्या कंपनीचे प्लेट आहेत, याचबरोबर पाण्याचा प्रेशर किती, या सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की AC DC starter आहे का, याचबरोबर हिरीसाठी कोणता हेड घ्यावा, याचबरोबर बोरमध्ये कुठला हेड घ्यावा जेणेकरून पाणी चांगल्या प्रकारे मारेल, या सविस्तर प्रश्नाचे आपण आज उत्तर देणार आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो.
2.5 इंची पाईप आहे.
2.5 इंची पाईप ना.
हां,
शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी हा त्यांच्या शेतामध्ये 5-5 HPचा विहीर व बोरवरती जो पंप बसवला आहे त्यांच्याकडून आपण शेतकऱ्याकडून सविस्तर माहिती घेऊयात.
माझं नाव गोविंद तुळशीदास जोशी, गाव हिंपळगाव, तालुका शिरानपा, जिल्हा लातूर. हा पंप जवळजवळ मी 1.5 महिन्याखाली बसवलेला आहे आणि बोरचा पंप असून चांगल्या क्वालिटीचा असल्यामुळं आणि व्होल्टेज वगैरे व्यवस्थित असल्यामुळं या मोटारीच्या पाण्याची डिलिव्हरी चांगली मिळते असते. तसंच विहिरीचंसुद्धा अशाच प्रकारची डिलिव्हरी चांगल्या प्रकारे मिळते. जर हा सौर पंपामुळं शेतकऱ्याला बऱ्याचशा प्रमाणात सहकार्य होण्याची शक्यता आहे. तरी या जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा वापर जर केला तर शेतीला एक प्रकारची मदत केल्यासारखी होईल.
बोरमध्ये किती फुटावर सोडले तुम्ही?
बोरमध्ये 350 फुटाचं आहे, परंतु हे 350 फुटापर्यंत मोटर त्याच्याहीपेक्षा जास्त उडू शकते.
अच्छा, चल,
480 सोडा.
480 फूट आम्ही सोडलेलं आहे.
ओके चालेल. किती दिवसात मटेरियल भेटेल तुम्हाला हे?
हे मटेरियल आम्हाला जवळजवळ 1.5 ते आम्ही ऑनलाईन केलं होतं अगोदर आणि त्याच्यानंतर आम्हाला 1.5 ते 2 महिन्यांनी मटेरियल आम्हाला मिळालेलं आहे.
अच्छा, तुम्ही हिरीवर आणि बोरवर तुम्ही बसवलेलं आहे 5-5 HP दोन्ही पण.
हां, 5-5 HPचा.
मागेल त्याला योजनेतून तुम्ही घेतलेले सोलर. ओके चालेल.
आणि
चांगली शेतकऱ्यांसाठी चांगली सर्व्हिस देते ना?
हां, शेतकऱ्याला चांगली सर्व्हिस आहे. आणि विशेष म्हणजे काय होतं, त्याचं मेंटेनन्स म्हणा किंवा लाईटच्या AC लाईटपेक्षा ही DC light किंवा सौर ऊर्जेची लाईट आपल्याला परवडण्यासारखी आहे. शेतकऱ्याला एक प्रकारचं आर्थिक सहकार्य मिळण्याची चांगल्या प्रकारे सहकार्य मिळू शकते.
ओके चालेल, धन्यवाद.
पर्यंत दिवस मावळेपर्यंत चालू राहतो.
480 फूट सोडलेले ना?
हां, 480 फूट.
हां, 480.
सकाळपासून बोर चालू आहे.
हां, सकाळपासून
हां,
अच्छा, आता 4 वाजलेले आहेत मित्रांनो.
5 वाजेपर्यंत, 5-5:30 पर्यंत चालूच राहतो.
5.5 पासून.
शेतकरी मित्रांनो, शेतात सौर पंप बसवत असताना सौर पंपांना जास्त हाईट देऊ नका, कारण की वाऱ्या कवदानापासून जास्त धोका असतो, त्यामुळे कमी हाईट देत जावा. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर अशी माहिती घेऊयात आपण KPC project limited solar संदर्भात. तर पाहू शकता तुम्ही, हा 5 इंच स्ट्रक्चर आहे, 9 प्लेटी दिलेल्या आहेत. भरपूर सारे शेतकऱ्याचे प्रश्न असतात की प्लेटा फार कमी दिलेल्या आहेत की, कारण जुन्या सौर पंपाला 14 प्लेट येतात, परंतु आता मित्रांनो चेंज झालेलं आहे. आता 5 HPला फक्त 9 प्लेट देतात. तर पाहून घ्या, 9 प्लेट आहेत. तर प्लेटा कोणत्या कंपनी आहेत ते हे पाहूयात आपण. EC India limited. मित्रांनो, कंट्रोलर साईडला अडकलेला आहे. तुम्ही बोरवेलच्या सौर पंपामध्ये पाहिलं असेल की त्या मधील जो आहे तिथं कंट्रोलर अडकलेला आहे, पण तो साईडला इथं अडकलेला आहे. पाहू शकता स्ट्रक्चर मित्रांनो अशा प्रकारे अतिशय मजबूत आहे. ऑन ऑफ करण्यासाठी असं खाली बटन दिलेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मेकविन कंपनीचा तर कंट्रोल दिलेला आहे. खाली अशा प्रकारे ऑन ऑफ करण्याचं बटन आहे. याचबरोबर 3 इथे जे ऑप्शन दिले आहेत ते कंपनीचं म्हणणं आहे की ते ACसाठी दिलेले आहेत. पंपाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अतिशय चांगली.
Hello hello.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
3 इंची पाईप आहे शेतकरी मित्रांनो.
लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
पाण्याचा प्रेशर.